नमस्कार, मी निवडणूक निर्णय अधिकारी, नगरपरिषद अंबाजोगाई. नामनिर्देशन पत्राची कार्यवाही चालू आहे. नामनिर्देशन पत्र आज शुक्रवार, त्याचबरोबर शनिवार पंधरा तारखेला पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी, तसेच सोमवारी सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी देखील दाखल होणार आहेत. नामनिर्देशन पत्र आपल्याला सतरा तारीख दुपारी तीन वाजेपर्यंत दाखल करता येतील. बऱ्याच उमेदवारांचे किंवा इच्छुक असणाऱ्या व्यक्तींचे विचारणा करतायत, ते फोन करतायत आणि शपथपत्रातला मुद्दा क्रमांक पंधरा ब याबाबत विचारणा करतात. शपथपत्रामध्ये मुद्दा क्रमांक पंधरा ब हा मतदारसंघ विकास योजना असा आहे आणि या प्रश्नाचं उत्तर उमेदवार म्हणून इच्छुक असलेल्या व्यक्तीला द्यायचं आहे. त्यांनी जास्तीत जास्त तीनशे शब्दापर्यंत ते निबंधात्मक वर्णन त्याचं करायचं आहे की मतदारसंघाच्या विकासाबाबत आपली काय योजना आहे आणि ते केल्याशिवाय आपलं नामनिर्देशन पत्र पूर्ण होत नाहीये. तरी सर्वांना माझं नम्र आवाहन आहे की नामनिर्देशन पत्राबरोबर दाखल करावयात येणारे जे शपथपत्र आहे त्या शपथपत्रांमधला कोणताही भाग कोरा न ठेवता प्रत्येक भागामध्ये जे लागू असेल ते सर्व भरून आणि जिथं लागू नाही तिथं not applicable असा शेरा नमूद करून आपण नामनिर्देशन पत्राबरोबरचं शपथपत्र तयार करायचं आहे. आणि पंधरा नंबरच्या मुद्द्याच्या भाग ब मध्ये मतदारसंघ विकास योजनाबाबत आपलं जे नियोजन आहे ते तीनशे शब्दापर्यंत आपण नमूद करायचं आहे.
विचारायचं होतं, निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून जर हे तीनशे शब्दापर्यंत जे शब्द त्यांनी अपलोड करणार आहेत माहिती, ती जर आपल्याला योग्य वाटली नाही तर आपली भूमिका काय राहणार आहे?
हां, त्याचा काही संबंध नाही.
नाही ना?
ते योग्य योग्य आणि अयोग्याचा विषय नाहीये. ते भरायचं तुमचं काय विजन आहे ते, त्याची काही तपासणी होणार नाही किंवा त्याला काही मार्क्स नाही आहेत,
नाही, बऱ्याचशा लोकांचा असा गैरसमज आहे की जर ते तुम्हाला ॲक्सेप्ट जर तुम्ही नाही केलं तर फॉर्मसुद्धा रिजेक्ट होऊ शकतो.
नाही, त्याचा काही संबंध नाही.
नाही,
फक्त आपण भरायचं आहे, त्याच्याबद्दल काही कुठली छाननी होणार नाही किंवा त्याचं काही मूल्यमापन केलं जाणार नाही. त्या निबंधात निबंधात्मक जे वर्णन आहे ते आपण फक्त भरायचं आहे, आपलं व्हिजन ठेवायचं आहे. त्या व्हिजनचं कोणतंही मूल्यमापन करण्यात येणार नाही किंवा नामनिर्देशन पत्राच्या छाननीमध्ये त्याचा मंजूर नामंजूर करण्याकरिता कोणताही विचार केला जाणार नाही. केवळ ते मात्र भरणं अत्यावश्यक आहे. ते भरलंच नाही तर मग मात्र नामनिर्देशन पत्र हे रद्द करायला पात्र ठरतं.
ठीक.